सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव कर्मवीर शंकररावजी काळे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शेतकऱ्यांच्या दुष्काळाच्या झळा कमी करण्यासाठी अनेक गावात पाझर तलावांची निर्मिती केली पालखेड डाव्या कालव्याच्या आवर्तनावर अवलंबून असणाऱ्या या पाझर तलावात माजी आमदार अशोकराव काळे यांच्या काळात हे पाझर तलाव नियमित भरले जात होते व दोन हजार एकोणावीस पासून आमदार आशुतोष काळे देखील हे तलाव भरून देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करीत त्यामुळे पूर्व भागातील नागरिकांच्या चिंता मिटल्या असून आमदार आशुतोष काळेंच्या प्रयत्नातून पूर्व भागाच्या नागरिकांचा व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला असल्याचं प्रतिपादन कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी केलं आहे आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नातून पालखेड डाव्या कालव्यातून कोपरगाव तालुक्याच्या पूर्व भागातील शिरसगाव सावळगाव कासली व उक्कडगाव येथील पाझर तलाव भरून देण्यात आल्याची माहिती कर्मवीर शंकरराव काळे मित्रमंडळाचे अध्यक्ष कारभारी आगवण यांनी दिली असून सदर पाझर तलावातील पाण्याचे सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक कार्यकर्त्यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आले याप्रसंगी कारभारी आगवण बोलत होते सर्व गावांतील पाझर तलाव पूर्ण क्षमतेनं भरून दिल्याबद्दल नागरिकांनी आमदार आशुतोष काळे यांचे अळी आभार मानले आहे यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते आपल्या कोपरगाव तालुक्यातील कार्य सम्राट आमदार माननीय आशुतोष दादा काळे साहेब यांच्या प्रयत्नातून आज उकडगाव येथील एक नंबर पाझर तलाव या ठिकाणी पन्नास ते साठ टक्के भरलेला आहे आणि त्या बंदऱ्याचं जलपूजनासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व तरुण कार्यकर्ते या ठिकाणी या जलपूजनासाठी उपस्थित झाले त्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो कोपरगाव तालुक्यामध्ये या ठिकाणी आपलं शेवटचं हे गाव आहे कायम दुष्काळी गाव आहे मागील पाच सात वर्षापासून मान्य आमदार असतो दादा काळेसाहेब यांच्या प्रयत्नातून कायमच या ठिकाणी तराव या फ्लोच्या पाणी किंवा पण भरून मिळतात त्याबद्दल मी दादाचे सर्वांच्या वतीनं आभार मानतो मागल्या बी महिन्यामध्ये दादाच्या प्रयत्नातून पाणी आलं आणि त्यावेळेस सुद्धा एक एक दोन दोन भरणी मकाला मिळाली त्यामुळे आज गावचं शिवार आज खऱ्यानं फुललेलं दिसतं पंधरा दिवसापूर्वी दादाकडे गेलतो आणि दादांनी ताबडतोब वर फोन करून अभियंताला फोन करून पाणी सोडण्याचा प्रयत्न केला आणि एक महत्वाचं म्हणजे देवी मंदिरापाशी त्या ठिकाणी एक नळ्यांचं ना महत्वाचं होतं ते आणि त्या देवी मंदिरापाशी तिथं चारीला काय गेट आऊट नाही काही नाही त्या ठिकाणी नळ्यांचं महत्वाचा विषय होता पण दादाला सांगितल्याबरोबर बरोबर दादाने आम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी मोठ्याला चार नळ्या दिल्या आणि आज तो कायमचा प्रश्न त्या ठिकाणी बारायचा सुटतोय आणि पाण्याचा सुद्धा प्रश्न शंभर टक्के आज साठ पन्नास ते साठ टक्के पाणी आजही बी पाणी चालू आहे हा आपला शिरजगावचा बंधारा एकोणीसशे बहात्तर साली ज्यावेळेस आपल्या भागात दुष्काळ पडला त्यावेळेस कैलासवासी आदरणीय कर्मवीर शंकररावजी काळेसाहेब हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते आणि त्या काळामध्ये बहात्तर साली जिल्हा परिषदेमार्फत हे बंधारे सगळे मंजूर झालेले होते परंतु अशोकदादाच्या काळात ज्यावेळेस ते आमदार झाले त्यावेळेसही आपण पालखेडचं पाण्याने हे बंधारे भरले आणि मध्यंतरी पाच सात वर्षात ह्या भागात पालखेडचं सा पाणीच आलं नाही बंधाऱ्यामध्ये परंतु आशुतोष दादा ज्या वेळेस आमदार झाले तेव्हापासून ह्या सगळ्या अडचणी ह्या सोडावल्या आम्ही या वस्तूवर एक बैठका घेतली होती तर काही ठिकाणी चाऱ्या नव्हत्या काही ठिकाणी नळ्या नव्हत्या पण त्या त्यांच्या त्यांच्यामार्फत जिथं जिथं चारी नसेल तिथं तिथं चारी करून दिली जिथं जिथं नळ्या पाहिजे होत्या त्या ठिकाणी नळ्या टाकल्या आणि पालखेडचं पाणी या बंदरात येण्यासाठी तो मार्ग मोकळा केला आणि म्हणून आज आपण बघतो दरवर्षी आपण पालखेडचं पाणी ह्या बंधाऱ्यामध्ये भरतो चालू वर्षी आपल्याकडं पाणी वाहील असा पाऊस झालेला ना, नाही त्याच्यामुळे विहिरीची पातळी फार खोल गेलेली आहे आणि आता ह्या पालखेडच्या बंधाऱ्यामुळं आशुतोष दादाच्या अथक प्रयत्नामुळे या बंधाऱ्यामध्ये हे पाणी आलेलं आहे आणि त्याच्यामुळं हा बंधारा भरल्यानंतर आजूबाजूच्या सगळ्या विहिरींची वॉटर लेवल ही वर येणार आहे निदान आपले खरीपाचे आणि रब्बीचे पिक तरी या पाण्यामुळं निघणार आहे आणि पिण्याचाही पाण्याचा प्रश्न सुटणार आहे परमेश्वर कृपेने जर पुढं पाऊस झालास तर अजूनही चांगलंच परंतु आज, आज हा आपला महत्वाचा ज्या खरीप हंगामामध्ये आपल्याला गरज होती ती आशुतोष जाण्याच्या जा प्रयत्नामुळे आपल्या भागातील हे पूर्व भागातील उक्कडगावपासून तुमचे शिरसगाव कासली हे सगळे बंदारे आमच्या करंजी वगदीपर्यंत ह्या बंधाऱ्यात पाणी चालू आहे एक चार दोन दिवसामध्ये सगळे बंदरे अजूनही भरून जातील काही भरलेले आहे तेव्हा मी आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आशुतोष यांचे आभार मानतो त्यांनी आमच्या या पूर्व भागामध्ये या सगळ्या जनतेच जे आसू पुसण्याचं काम केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो निर्भीड न्यूज योगेश डोके कोपरगाव मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय आजच भेट द्या एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा यवला रोड कोपरगाव